मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय लाल मिरचीची चटणी. चुकलं. आता आपण काय साहित्य घेतोय ते बघूया. एक वाटी मी शेंगदाणा घेतलाय, 2 चमच मोठे चमच लसूण आहे, म्हणजे एक मोठा कांदा लसणाचा असेल बघा, आणि सोलून घेतलाय तो. एक खोबरं घेतलंय, एकदम मोठी वाटी एक खोबरं आहे, एक वाटी मोठी, आणि एक छोटी वाटी, हीच वाटी समजा मी मिरच्या घेतल्यात.
बोल.
10-12 मी मिरच्या घेतल्या सुक्या, काश्मीर मिरची ही. आणि हे एक चमच भरून जिरं घेतलं मी. हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. आणि मिरचीमध्ये मी ना थोडी पावडर मिरचीचा एक चमच टाकणार आहे. लाल मिरचीची माझी पावडर आहे ना, ती टाकणार आहे मी, काश्मीरी.
आणि ते काय व्हाईट व्हाईट?
ते मीठ आहे, अर्धा चमचा मी मीठ घेते, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकून घ्या नंतर कमी जास्त लागलं तर. आता आपण नाही हे सर्व साहित्य भाजून घेणार, लसूण नाही आणि मीठ नाही, हे सोडलं तर 3-4 प्रकार आहे ना हे साहित्य आपण भाजून घेणार. का आता आपण मिरचीचं जे साहित्य घेते चटणीचं, लाल मिरची आपण भाजून घेतोय.
आणि याच्यामध्ये आपण आहे ना लाल मिरची पावडर ही एक्स्ट्रा घेतले, एकच चमचा घेतले.
ती नंतर तुम्हाला टाकताना मी दाखवते. आता आपल्या भाजायचं काम ते करूया.
चला तर भाजून घेऊया. एकच चमचा तेल ॲड केलंय.
आपण याच्यात हां तेल टाकलंय,
तर बघा हलका लालसर रंग आलेला आहे खोबऱ्याला. आणि आता आपण ते रिमूव्ह करून घेतोय त्यातून, भांड्यातून.
टाकतोय
आपण आता शेंगदाणे ॲड केले,
जिरं,
लसूण पण टाकून आपण रोस्ट करून घेणार आहोत हलके. गॅस ना हायपेक्षा कमी ठेवा. हे बघा एकदम सरळ हाय नाही ठेवलेलं आहे, त्यापेक्षा कमी घ्यायचं आपल्याला, उगाच करपा करपवी नको. आता आपण मिरच्यांना थोडंसं रोस्ट करून घेणार आहोत. मिरची भाजताना थोडं लक्ष द्या, नाहीतर ती करपेल. बघा जिरं ॲड केले.
आता लसूण आपण भाजून घेणार आहोत थोडे हलकेसे, असे काळसर छोटे छोटे डाग पडायला लागले की काढून घ्या. आता लाल मिरचीची चटणी जी आपण मसाला सगळा रोस्ट करून आणला, हा जो समोर दिसतोय तुम्हाला ताटामध्ये, हे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे तेल टाकून थोडं एक एक चमचा. आता आपण मिक्सरला लावून घेतोय.
भरून घेऊ ना.
तेल घालून घेतलं आपण. आता आपण लाल मिरचीची चटणी जी बनवली आहे ना तिला रोस्ट करणार आहोत थोडी तेलावरती.
मला या चटणीमध्ये थोडा मसाला कमी वाटतो, मिरची पावडर आपण थोडी अर्धा अर्धा चमचा थोडी टाकतोय.
लाल मिरची पावडर तुमच्या गरजेनुसार तुम्ही वापरा, आम्हाला ती कमी वाटते म्हणून आम्ही परत ॲड केले. तुम्ही बनवून बघा, त्यानंतर मग प्रयोग करा हा, कारण काय जर तिखट वगैरे लागत असेल तुम्हाला जास्त किंवा कमी तर प्रॉब्लेम होऊ शकतो, पण आम्हाला तिखट हवी असते. आणि आता आपण ही तेलावर परतवून घेणार आहोत. चटणीचा फार खमंग असा वास सुटलेला आहे, खूप छान छान बनलेली. लाल पण टेस्ट केली, तुम्ही पण बनवून बघा. लिंबू ॲड केलाय.
आता आपण लिंबू टाकतोय, जास्त नाही का, अर्धा एक चमचा टाकते मी, जास्त टाकत नाहीये.
लिंबू टाकल्यानंतर परत आपल्याला चालवायचं आहे, कारण का लिंबाचं पाणी जे असतं ते चटणी तुमची खराब करू शकते, म्हणजे बाहेर हे होऊ शकतं, ओली आहे ना,
बुरशी पकडू शकते पाण्याने.
तर आपल्याला जरा ड्राय करून घ्यायचे तिला बस. पण लिंबू टिकवण्यासाठी खूप चांगला असतो पदार्थ, पदार्थ टिकवायसाठी खूप इम्पॉर्टंट वस्तू आहे.
आता काढतोय आपण. तिकडे घेते ना,
तर ही चटणी आपली रेडी झालेली आहे. आता तिला ती गरम आहे, थंड होऊ दे, त्यानंतर आपण बॉटलमध्ये हिला शिफ्ट करूया एअरटाईट डब्यामध्ये.
दोन्ही दाखव.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर सेट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने व्हिजिट द्या चॅनलला. चला भेटू पुढच्या वेळी रेसिपीमध्ये.